हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लय रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लय रुबाबदार.
श्रद्धा फायनान्स अँड डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा, आमचे जिवलग मित्र तसेच आमचे मार्गदर्शक निलेशभाऊ कांबळे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. समाजसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य मनात ठेवून कायमच गोरगरिबांच्या मदतीसाठी धावून जाणारे हेच ते नेतृत्व. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावरती असंख्य जनसमुदायांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे हेच ते सामाजिक कार्यकर्ते. कधी रात्र पाहिली नाही, कधी त्याने दिवस पाहिला नाही. रात्रंदिवस फक्त आणि फक्त सामाजिक कार्य करतच राहिला.
दादाची राहणी हाय लय साधी, पण शेटजीच्या कोटाला हाय ती भारी. दादाची राहणी हाय लय साधी, पण शेटजीच्या कोटाला हाय ती भारी. कुणी कितीही लावा इडी पिढी हो, कुणी कितीही लावा इडी पिढी हो, उरून उरतो साऱ्यांना तो. कसलेल्या वस्तादाचा पैलवान हाय, चितपट केल्या बिना गप बसत नाही. आमचा दादा लय रुबाबदार.
शुभेच्छुक Virubapu Phalke, Democratic Party of India Sangli जिल्हा युवक अध्यक्ष. Ajay Balaso Sakte, Democratic Party of India Khanapur तालुका कार्याध्यक्ष. Aamir Mulani, Democratic Party of India Khanapur तालुका विद्यार्थी आघाडी अध्यक्ष.